सर्व शिक्षकांना माझा नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण शिक्षणामधील ए आयची भूमिका या व्हिडिओमध्ये केलेल्या छोट्याशा सरावामधून आपल्याला दिवसातील विविध कामांची यादी लक्षात असेल. या कामांमध्ये लेसन प्लॅन तयार करणे, वर्गातील उपक्रम डिझाईन करणे आणि इतर अनेक गोष्टींचा समावेश होता. त्याच व्हिडिओमध्ये आपण हेही पाहिलं की ए I tools आणि सिस्टम्स या कामांपैकी काही कामं अधिक कार्यक्षमतेने पार पाडण्यास कशा मदत करू शकतात, ज्यामुळे तुम्हाला विद्यार्थ्यांसोबत अधिक वेळ घालवता येतो. आता आपण हे पाहूया की ए आयच्या जबाबदार वापरामुळे वर्गातील अध्यापनावर कोणते परिणाम होऊ शकतात आणि त्यावर भर देऊया. आपण विशिष्ट अध्यापन कार्याचाही अभ्यास करू, जेणेकरून ए आय त्यांना कशा प्रकारे सहाय्य करू शकते हे समजून घेता येईल आणि त्यामुळे अध्यापन आणि अध्ययन अधिक परिणामकारक व कार्यक्षम करण्यात मदत होईल. तर मग तयार आहात ना? चला सुरुवात करूया. सुरुवात करूया ए आयचा जबाबदारीने वापर वर्गात कोणते व्यावहारिक परिणाम आणू शकतो ते पाहूया. यामध्ये पुढील गोष्टी समाविष्ट आहेत. शिक्षकांचा वेळ वाचवणे. ए आय पुनरावृत्ती होणाऱ्या कामांवर जसे लेसन प्लॅन करताना फॉर्मॅटिंग करणे किंवा विद्यार्थ्यांच्या असाइनमेंट्स तपासणे यासाठी घालवला जाणारा वेळ कमी करू शकतो. या कामांमध्ये वेळ वाचवून शिक्षक अध्यापनाच्या एकूण गुणवत्तेत सुधारणा करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतात आणि त्यांच्या अध्यापनात नवीन दृष्टिकोन वापरून पाहू शकतात. अध्यापन आणि शिक्षणात ए आयचा वापर शिक्षक विद्यार्थ्यांमधील संवाद सुधारण्यास देखील हातभार लावू शकतो. जेव्हा ए आय नियमित कामांमध्ये मदत करते तेव्हा शिक्षक फक्त वेळच वाचवत नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या शंका ऐकण्यासाठी, अभिप्राय देण्यासाठी आणि शिकताना विद्यार्थ्यांना अधिक जवळून मार्गदर्शन करण्यासाठी अधिक संधी मिळवतात. यामुळे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात अधिक सक्षम आणि अर्थपूर्ण संवादासाठी जागा निर्माण होऊ शकते. पुढे ए आयचा वापर वैयक्तिकृत शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांच्या सहभागाला चालना देण्यास देखील मदत करू शकतो. जबाबदारीने वापरल्यास ए I tools प्रत्येक विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या गतीनुसार आणि अभ्यास समजून घेण्याच्या पातळीप्रमाणे टूल्स बदलून वैयक्तिकृत अध्ययन अधिक प्रभावी करू शकतात. उदाहरणार्थ, एखादी शिक्षिका तिने तयार केलेल्या प्रश्नांवर आधारित गणिताच्या वर्कशीट तीन स्तरांवर, मूलभूत, मध्यम आणि प्रगत तयार करण्यासाठी ए आय टूलला सांगू शकते. ए I tool या वर्कशीट लवकर तयार करू शकते, ज्यांना शिक्षिका वापरण्यापूर्वी बदलू आणि तपासू शकते. भारतीय शाळांमधील काही पुराव्यांनुसार अशा ए आय आधारित सहाय्यामुळे विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेत आणि गणिताच्या कौशल्यांमध्ये आधीच सुधारणा झाली आहे.
एकत्रितपणे हे परिणाम विद्यार्थी आणि शिक्षक दोघांसाठीही अधिक प्रभावी शिक्षण आणि अध्यापन अनुभव घडवू शकतात. आता आपल्याला वर्गातील अध्यापन अधिक प्रभावी आणि कार्यक्षम बनवण्यासाठी ए I tools वापरण्याचे परिणाम माहीत झाले आहेत. चला तर मग आता आपण काही सामान्य अध्यापन कार्ये आणि ए आय त्यांना कसे समर्थन देऊ शकतो ते पाहू. यापैकी काही वापराच्या बाबींवर मागील व्हिडिओमध्ये चर्चा करण्यात आली होती. उदाहरणार्थ, ए आयचा वापर करून संरचित लेसन प्लॅन तयार करणे. जेव्हा एखादा शिक्षक विषय, उद्दिष्टे आणि वर्गाचा तपशील देतो, तेव्हा ए I tool लगेचच लेसन प्लॅनची स्पष्ट रचना तयार करू शकते, ज्यात परिचय, परस्पर संवादी उपक्रम, सरावाचा वेळ आणि योग्य समारोप चर्चा यांचा समावेश असेल. शिक्षकाला आवश्यक असेल त्या मदतीनुसार हे टूल कमी किमतीचे शैक्षणिक साधने देखील सुचवू शकते, जे धडे अंमलात आणणे सोपे करते. शिक्षकांनी आधीच मार्गदर्शन केल्यास हे टूल शाळेच्या अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टांशी आणि इयत्तेनुसार कौशल्यांशी त्याचे प्रतिसाद अधिक जुळवू शकते, जेणेकरून तयार केलेला लेसन प्लॅन विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आणि वयानुसार योग्य असेल याची खात्री होईल. तथापि, लेसन प्लॅन हे फक्त एकच शिक्षण कार्य नाही जिथे ए आय उपयुक्त ठरू शकते. ए I tools आणि सिस्टम्स शिक्षकांना मूल्यांकन चाचण्या तयार करण्यात आणि विद्यार्थ्यांच्या कामाचे मूल्यांकन करण्यात देखील मदत करू शकते. चला, या उदाहरणांचा सविस्तरपणे आढावा घेऊया. उदाहरण एक, मूल्यांकन चाचणी तयार करणे. मूल्यांकन चाचणी तयार करणे हे शिक्षकासाठी सर्वात जास्त वेळखाऊ कामांपैकी एक आहे. प्रश्नांच्या प्रकारांबद्दल निर्णय घेण्यापासून ते स्पष्ट, संतुलित आणि सर्व विद्यार्थीसाठी योग्य असल्याची खात्री करण्यापर्यंत यासाठी शिक्षकांना खूप प्रयत्न करावे लागतात. या प्रक्रियेत ए I tools मोलाची मदत करू शकतात, कारण ए I tool शिक्षकांनी नमूद केलेल्या अभ्यासक्रमातील विषय, प्रश्नांचे स्वरूप आणि विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या पातळ्यांनुसार जलद गतीने प्रश्न तयार करू शकतात. कल्पना करा की तुम्ही इयत्ता सातवीसाठी पूर्णांक या विषयावर गणिताची मूल्यांकन चाचणी तयार करत आहात. तुम्हाला विद्यार्थी संख्यांची तुलना किती चांगल्या प्रकारे करू शकतात, संख्या रेषा वापरू शकतात आणि वास्तविक जीवनात पूर्णांक किती चांगल्या प्रकारे लागू करू शकतात हे तपासायचे आहे. संदर्भ अधिक कार्य अधिक सूचना या सूत्राचा वापर करून प्रॉम्प्ट कसा तयार करता येईल ते येथे पाहूया. संदर्भ: मी भारतातील एक सरकारी शाळेत इयत्ता सातवीचा गणिताचा शिक्षक आहे. मी पूर्णांक या विषयावर एक मूल्यांकन चाचणी तयार करत आहे.
कार्य: मला पाच बहुपर्यायी प्रश्नांची गरज आहे, दोन तुलनेवर, दोन संख्या रेषेच्या हालचालीवर आणि एक वास्तविक जीवनातील परिस्थितीवर आधारित, जिथे पूर्णांकाच्या वापराची चाचणी घेतली जाऊ शकते. सूचना: कृपया प्रश्न क्रमवार यादीमध्ये स्पष्टपणे मांडणी करा. प्रत्येक एम सी क्यूमध्ये विश्वसनीय मात्र विचलित करणारे चार पर्याय असावेत आणि योग्य उत्तर एका ओळीच्या स्पष्टीकरणासह चिन्हांकित केलेले असावे. प्रॉम्प्ट मिळाल्यावर ए I tool पाच बहुपर्यायी प्रश्न तयार करते. खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? खालीलपैकी कोणती संख्या मोठी आहे? संख्या रेषेवर जर तुम्ही दोन वरून सुरुवात करून डावीकडे चार पावले गेलात तर तुम्ही कुठे पोहोचाल? संख्या रेषेवर जर तुम्ही वजा तीन वरून सुरुवात करून उजवीकडे पाच पावले गेलात तर तुम्ही कुठे पोहोचाल? एका गावातील तापमान सकाळी मायनस चार डिग्री सेल्सिअस होते आणि दुपारी सहा डिग्री सेल्सिअसने वाढले, तर आत्ता तापमान किती आहे? ए आयद्वारे होणारी ही मदत तुम्हाला शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांचे पूर्णांक या एकाच संकल्पनेतील वेगवेगळ्या कौशल्यांचे मूल्यांकन करण्यास मदत करते, कारण ए I tool उत्तरांचे पर्याय अगदी विश्वसनीय दिशाभूल करतील अशा प्रकारे तयार करते. त्यामुळे प्रत्येक प्रश्नासाठी कोणते पर्याय समाविष्ट करायचे यावर अतिरिक्त वेळ घालवण्याची आवश्यकता राहत नाही. प्रत्येक उत्तरासोबत दिलेले एक ओळ स्पष्टीकरण देखील हे प्रश्न तुमच्या संदर्भासाठी अधिक उपयुक्त बनवतात. अशा प्रकारे ए आय मूल्यांकन चाचणी तयार करण्यासाठी लागणारा वेळ आणि मेहनत कमी करू शकते, विशेषतः जेव्हा तुम्ही अनेक वर्गांना शिकवत असता. हे तुम्हाला अध्ययनाच्या गुणवत्तेकडे अधिक लक्ष केंद्रित करण्याची आणि चाचण्या तुमच्या वर्गाच्या गरजांशी अधिक चांगल्या प्रकारे जुळवून घेण्याची संधी देते आणि त्यासाठी तुम्हाला ते काम अगदी कोऱ्या कागदावरून म्हणजेच पहिल्यापासून सुरू करावे लागत नाही. मात्र वर्गात वापरण्यापूर्वी ए आय निर्मित प्रश्न आणि उत्तरे तपासणे आणि पडताळणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून अचूकता सुनिश्चित होईल. आता आणखी एका वापराच्या उदाहरणावर लक्ष केंद्रित करूया. विद्यार्थ्यांच्या कामाचे श्रेणीकरण. श्रेणीकरणाला बराच वेळ लागतो, विशेषतः मोठ्या वर्गांमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या भिन्न उत्तरांसोबत. जेव्हा हे पुनरावृत्तीचे तपासकाम हाताने केले जाते तेव्हा लहान चुका होण्याची शक्यता देखील असते. प्रश्नपत्रिका, तुमची गुणांकन पद्धती आणि काही नमुना तपासलेली उत्तरे ए आय टूलला दिल्यास ते टूल तुमचे श्रेणीकरणाचे निकष समजून घेऊन नियमित चाचण्यांचे जलद आणि सुसंगत मूल्यमापन करण्यात मदत करू शकते. उदाहरणार्थ, इंग्रजी असाइनमेंट तपासताना हे टूल लहान उत्तरांमध्ये योग्य आणि चुकीचे व्याकरण किंवा वाक्य वापर हायलाईट करू शकते आणि प्रत्येकासाठी सुचवलेले ग्रेड तयार करू शकते.
ते निबंधात वापरलेले विविध मुद्दे सारांश म्हणून समायोजित करू शकते, प्रमुख जमेची आणि सुधारणासाठी क्षेत्रे दर्शवू शकते आणि तुम्ही दिलेल्या श्रेणीबद्ध उत्तरांच्या उदाहरणांमधून शिकलेल्या पॅटर्नवर आधारित तात्पुरते गुण सुचवू शकते. यानंतर तुम्ही ए आयच्या सूचनांचा वापर करण्यापूर्वी त्यांची काळजीपूर्वक तपासणी करावी. ए आय पुनरावृत्तीच्या दुरुस्तीच्या कामात मदत करू शकते आणि अचूकता राखण्यास सहाय्यक ठरू शकते, परंतु अंतिम निर्णय नेहमी शिक्षक म्हणजे तुमच्याकडेच असला पाहिजे. स्वतः पडताळणी करून आणि अंतिम गुण तुम्ही ठरवल्यास तुम्ही फेअरनेस सुनिश्चित करता आणि विद्यार्थ्यांना रचनात्मक अभिप्राय देण्यासाठी अधिक वेळ काढू शकता. तथापि ए I tools आणि सिस्टम्स उपयुक्त असू शकतात, परंतु त्यांचा वापर करताना सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. ते शिक्षकांच्या निर्णयाची जागा घेऊ शकत नाहीत. शिक्षक हे वर्गातील अध्यापन आणि अध्ययनातील सर्वात महत्त्वाच्या पैलूंपैकी एक आहेत. ए I tools आणि सिस्टम्सवर जास्त अवलंबून राहिल्याने चिकित्सक विचारसरणी धोक्यात येऊ शकते आणि अपुऱ्या ए आय लिटरसीमुळे चुका होऊ शकतात. ए आयचा अर्थपूर्ण, सुरक्षित आणि जबाबदारीने वापर करण्यासाठी शिक्षकांनी हे करावे. ए आय वापरण्यापूर्वी संबंधित विषयाची मूलभूत माहिती जाणून घ्या. ए आयने निर्माण केलेल्या सूचनांची फेर तपासणी करा आणि ए आयने निर्माण केलेल्या सूचना वर्गाच्या गरजांनुसार जुळवून घ्या. थोडक्यात, शिक्षक म्हणून तुम्ही तुमच्या व्यावसायिक प्रवासात ए I tools आणि सिस्टम्सचा वापर भागीदार म्हणून केला पाहिजे, तुमच्यासाठी अध्यापनाचे काम करणारे पर्याय म्हणून नाही. पुढील सत्रात आपण शाळांमध्ये प्रशासकीय कामांसाठी ए आयचा वापर कसा करता येईल यावर लक्ष केंद्रित करू. त्याचबरोबर त्यामध्ये अचूकता आणि जबाबदारीची खात्री देखील करू. तोपर्यंत तुमच्या स्वतःच्या सरावावर विचार करण्यासाठी थोडा वेळ काढा. कोणती अध्यापन कामे सर्वात जास्त वेळ घेतात आणि ए आय तुम्हाला त्या कामांमध्ये कशी मदत करू शकते, ज्यामुळे अध्यापन आणि अध्ययन अधिक कार्यक्षम आणि प्रभावी बनेल. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटण्यास मी उत्सुक आहे.